भगवान शिव म्हणतात, एक मुलगी तिच्या वडिलांच्या घरात राहून जे पाप करत असते त्या पापाचं फळ आई वडिलांना सुद्धा भोगावा लागत असतो. तर मित्रांनो, एका दिवसाची गोष्ट आहे, जेव्हा माता पार्वती पृथ्वीवर भ्रमण करून भगवान भोलेनाथांकडे येते आणि भगवान भोलेनाथांना म्हणते, हे परम परमेश्वर, देवांचे देव, प्राणनाथ, आज जेव्हा मी पृथ्वी लोकावर भ्रमण करत होती तेव्हा मी पाहिलं की काही मुली त्यांच्या वडिलांच्या घरी गरजेपेक्षा जास्त काळ राहतात. परंतु पूर्वी तर मुलीचे लग्न खूप कमी वयात केले जात होते आणि त्याच वयात त्या त्यांच्या नवऱ्याच्या घरी राहण्यासाठी जात असत. त्याचबरोबर मी एक विचित्र घटना सुद्धा पाहिली आहे. खूप साऱ्या मुली लग्नानंतर सुद्धा वडिलांच्या घरी सारख्या राहायला जातात. हे प्राणनाथ, मला हे जाणून घ्यायचं आहे की एका कुमारिका मुलीने वडिलांच्या घरी जास्त काळ राहणे योग्य आहे की नाही? कोणत्या वयामध्ये मुलीचं लग्न करणं योग्य आहे आणि लग्न झाल्यानंतर वडिलांच्या घरी राहिल्याने कोणता पाप लागतो? हे स्वामी, तुम्हीच या जगाचे सत्य आहात आणि सत्य शिव आहे. कृपा करून का आणि माझ्या मनातील हा संभ्रम दूर करा. तेव्हा भगवान शिव स्मित हास्य देत म्हणतात, हे देवी, आज तुम्ही जो प्रश्न केला आहे तो समस्त मानवजातीचा कल्याणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आज मी तुम्हाला तुमच्या या प्रश्नांची उत्तर एका कथेमार्फत देणार आहे. ही कथा प्रभू श्रीकृष्णाच्या काळातील द्वापर युगातील आहे. तुम्ही या कथेला लक्ष देऊ नका. त्याचबरोबर जो कोणीही ही कथा इतरांसोबत शेअर करेल त्याला माझ्याद्वारे पुत्राची प्राप्ती होणार आहे. मित्रांनो, तेव्हा देवी पार्वती म्हणते, हे स्वामी, मी या कथेला ध्यानपूर्वक नक्की ऐकेन आणि या कथेला इतरांना ऐकायला सुद्धा सांगेन. जे पण ही कथा ऐकतील ते सर्व नवरा बायको माझ्या आशीर्वादाने सुखरूप जीवन व्यतीत करतील. कृपा करून तुम्ही ही कथा सांगण्यास आरंभ करा. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, ही द्वापर युगातील घटना आहे. यदुकुल श्रेष्ठ वीर उग्रसेन याच्या इथे ही घटना घडणारी आहे. त्याच घटनेच्या मी वर्णन करणार आहे. मथुरा नावाच्या नगरीमध्ये उग्रसेन नावाचा यदुवंशी राजा राज्य करत होता. राजा बलाढ्य, शूरवीर, संपूर्ण धर्माचे पालन करणारा आणि प्रजेचे रक्षण करणारा अतिगुणवान राजा होता. राजा उग्रसेन धर्मपूर्वक राज्याचे संचालन आणि प्रजेचे पालन करत होते. त्याच वेळेला परमपवित्र विदर्भ देशामध्ये सत्यकेतू नावाने प्रसिद्ध एक महापराक्रमी राजा होते. त्याची एक पुत्री होती, तिचं नाव पद्मावती होतं. ती सत्य धर्माचं पालन करणारी, अतिसुंदर, गुणवान आणि चरित्रवान होण्याबरोबरच लक्ष्मी समानच होती. मथुरेचा राजा उग्रसेन याने त्या सुंदर पद्मावती सोबत लग्न केलं.
तिच्या प्रेमाने आणि करुणेने मथुरेचे राजन प्रसन्न झाले. पद्मावतीवर ते स्वतःच्या प्राणापेक्षाही अधिक प्रेम करायचे. पद्मावतीशिवाय राजा भोजन सुद्धा करत नव्हता. पद्मावती सोबत सुख भोगण्यातच राजाचा वेळ व्यतीत होऊ लागला. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, पद्मावती शिवाय राजाला एक क्षण सुद्धा चैन पडत नसे. अशा प्रकारे दिवसागणिक त्या दोघा नवरा बायकोंमध्ये अधिकाधिक प्रेम वाढू लागलं. काही दिवसानंतर विदर्भचा राजा सत्यकेतू यांना त्यांच्या पुत्रीची पद्मावतीची आठवण आली. त्याचबरोबर तिच्या आईला सुद्धा मुलीची खूप जास्त आठवण येत होती. त्यामुळे एके दिवशी मुलीची चौकशी करण्यासाठी राजा सत्यकेतू मथुरेला राजा उग्रसेन यांच्याकडे त्यांचे काही दूत पाठवले. भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, दूतांनी तिकडे जाऊन आदरपूर्वक राजाला म्हटलं, महाराज, विदर्भेचे राजा सत्यकेतू यांनी त्यांची पुत्री पद्मावती यांच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी आम्हाला इथे पाठवले आहे. तुम्हाला आमचा प्रणाम. जर तुम्हाला काही हरकत नसेल तर राजकुमारी यांना आमच्यासोबत विदर्भामध्ये जाण्याची परवानगी द्यावी. राजा सत्यकेतू आणि राणी त्यांच्या पुत्रीला पाहू इच्छित आहेत. तेव्हा राजा उग्रसेनने दूतांकडून हा निरोप ऐकला तेव्हा त्यांना सुद्धा आनंद वाटला, कारण त्यांची सुद्धा अशीच इच्छा होती की राणी पद्मावतीला आराम करण्यासाठी त्यांच्या वडिलांच्या घरी जायला पाहिजे.
तेव्हा त्यांनी प्रेमाखातर त्यांच्या पत्नीला पद्मावतीला विदर्भ राजाकडे पाठवून दिले. पतीने पाठवल्यामुळे राणी पद्मावती खूपच आनंदाने तिच्या माहेरी आली. तिकडे पोहोचल्यावर तिने तिच्या आई वडिलांच्या चरणांना हात लावून प्रणाम केला. मुलगी घरी आल्यामुळे राजाला खूप खूप सुद्धा प्रसन्न वाटले. भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, माहेरी आल्यावर राणी पद्मावती तिच्या मैत्रिणीसोबत आनंदाने इकडे तिकडे फिरू लागली. जशी ती लग्नापूर्वी इकडे तिकडे मजा मस्करी करत फिरायची, त्याच प्रकारे ती आता सुद्धा इकडे तिकडे फिरू लागली. जंगलामध्ये, तलावामध्ये, वनामध्ये सर्वत्र ती मनसोक्त फिरण्याचा आनंद घेत होती, कारण ती आज लग्नानंतर पहिल्यांदाच घरी आली होती. इकडे आल्यानंतर ती पुन्हा स्वतःला कुमारिका समजू लागली. काही दिवस माहेरी राहिल्यानंतर राणी पद्मावती विसरली की तिचा विवाह झाला आहे. तिच्या वागणुकीमध्ये आता कोणत्याही प्रकारची लाज या प्रकारचे भाव नव्हते. मित्रांनो, भगवान शिव पुढे म्हणतात, हे देवी पार्वती, एका दिवसाची गोष्ट आहे. राणी पद्मावती तिच्या मैत्रिणीसोबत एका सुंदर पर्वतावर फिरण्यासाठी गेली. तिथे एक रमणीय वन होता, जिथे खूप मोठ्या प्रमाणात केळीचे झाड होते. त्याचबरोबर अनेक प्रकारची फुलांची झाड सुद्धा होते. तेव्हा पुढे राणीने पाहिले की एका साईडला केळीचं वन आहे, दुसरीकडे सुंदर फुलं आहेत आणि त्यांच्या मध्यभागी एक सुंदर असा तलाव आहे.
एका छोट्या मुलीसारखी ती तिच्या मैत्रिणीसोबत तिथे खेळू लागली. त्या सर्व मैत्रिणींना आजूबाजूचा काहीच भान नव्हता. मंत्रमुग्ध होऊन त्या तिथे खेळू बाळगू लागल्या. त्यानंतर तलावामध्ये उतरून पाण्यामध्ये खेळण्याचा मनसोक्त आनंद लुटू लागल्या. मित्रांनो, त्याच वेळेला राजा कुबेराचा सेवक गोबिक नावाचा एक दैत्य दिव्य विमानात बसून आकाशमार्गाने कुठेतरी चालला होता. जेव्हा तो आकाशमार्गाने जात होता तेव्हा त्याचं लक्ष तलावामध्ये असणाऱ्या विदर्भ राजाच्या राजकुमारीवर पद्मावतीवर गेलं, जी तलावामध्ये मनसोक्त आंघोळीचा आनंद घेत होती. गोभिलकडे दैवी शक्ती असल्यामुळे त्याने जाणलं होतं की ही विदर्भाचा राजा सत्यकेतू याची मुलगी आहे व त्याचबरोबर राजा उग्रसेन याची पत्नी आहे. तेव्हा तो मनातल्या मनात विचार करू लागला, ही पतिव्रता असल्यामुळे खूपच सुरक्षित आहे. कोणत्याही परपुरुषाला हिचा प्राप्त करणे अत्यंत कठीण आहे. राजा उग्रसेन अत्यंत महामूर्ख आहे, जे त्याने इतक्या सुंदर पत्नीला माहेरी पाठवले आहे. ही पतिव्रता स्त्री परपुरुषासाठी दुर्लभ आहे, परंतु कामदेव मला अत्यंत त्रास देत आहे. असं काय करता येईल जेणेकरून मी या स्त्रीला जवळ जाऊ शकतो आणि तिचा उपभोग घेऊ शकतो. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, राणी पद्मावतीच्या सौंदर्यावर गोबिल दैत्य मोठ्या प्रमाणात मोहित झाला होता. त्यानंतर मोठा थोडा विचार करून त्याला एक कल्पना सुचली. मित्रांनो, गोभिलने राजा उग्रसेनला मायावी रूप धारण केले. सर्व काही अगदी राजासारखंच होतं. तेच कपडे, तेच शरीर, सर्व काही अगदी सारखंच होतं. संपूर्ण उग्रसेन सारखा झाल्यानंतर गोभिल पर्वताच्या शिखरावर उतरला व त्यानंतर तो एका झाडाखाली बसून सुंदर आवाजात गीत गाऊ लागला. तो गीत अत्यंत मधुर होता. अत्यंत मधुर अशा त्या गीताला मैत्रिणीमध्ये बसलेल्या राणी पद्मावतीने सुद्धा ऐकलं. ती विचार करू लागली, इतका मधुर गीत कोण गात आहे? त्यामुळे राजकुमारीच्या मनामध्ये त्या व्यक्तीला पाहण्याची तीव्र इच्छा झाली. तिने तिच्या मैत्रिणीसोबत जाऊन पाहिलं की एका झाडाखाली एक सुंदर असा प्रतापी व्यक्ती बसून गीत गात आहे आणि तो महाराज उग्रसेन यांच्यासारखा दिसत आहे. हे देवी पार्वती, परंतु सत्यमध्ये तो राजा उग्रसेन याच्या वेशामध्ये नीच दानव गोभिल होता. पद्मावती विचार करू लागली की माझे स्वामी मथुरेचे राजन एवढ्या दूर कधी आले? ती हा विचार करतच होती तेव्हा त्या दैत्याने स्वतः राणीला आवाज दिला, हे प्रिय, तुझ्याविना मी जगू शकत नाही. हे माझे प्रिय पत्नी, तुझ्याविना जीवन व्यतीत करणे माझ्यासाठी खूप अवघड झाले आहे. तुझ्या प्रेमाची मला खूप आठवण येते आणि त्यामुळेच मी तुझ्याविना कुठेही राहू शकत नाही आणि म्हणूनच मी तुला भेटण्यासाठी इकडे आलो आहे. दैत्य गोभिल जो महाराजांच्या वेशात होता त्याच्या तोंडून असं बोलणं ऐकल्यानंतर राणी पद्मावती थोडी लज्जित झाली. राजा उग्रसेन जो दैत्य गोभिल होता, ज्याने राजा उग्रसेनचा रूप धारण केला होता, तो राणी पद्मावतीला घेऊन एका गुप्त जागेवर निघून गेला आणि तिकडे जाऊन त्याच्या इच्छेनुसार त्याने राणी पद्मावतीचा उपभोग घेतला.
मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, महाराज उग्रसेन यांच्या गुप्त स्थानावर काही विशिष्ट निशाण होतं जे त्या पुरुषामध्ये राणीला दिसलं नाही. यामुळे पद्मावतीच्या मनात मनामध्ये त्याच्याप्रती संदेह निर्माण झाला. राजकुमारीने तिचे वस्त्र पुन्हा परिधान केले, परंतु तिच्या हृदयामध्ये या घटनेमुळे खूप जास्त दुःख झालं. रागाने राजकुमारी खूप क्रोधित झाली होती. ती दानव गोभिलला म्हणाली, हे नीच, लवकर सांग, तू कोण आहेस? तू एक दानवसारखा दिसत आहे. तू पापाचारी आणि निर्दयी आहेस. बोलता बोलता राणीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले व ती त्या दानवाला शाप देणार होती. राणी म्हणू लागली, हे दुरात्मा, तू माझ्या पतीच्या रूपात येऊन माझ्यासोबत छळ केला आहेस आणि या पतिव्रता शरीराला तू अपवित्र केलं आहेस. तू माझ्या पतिव्रता धर्माचा नाश केला आहेस. परंतु आता तुला मा तुला तुझ्या पापाची शिक्षा मी नक्कीच देणार आहे. मी तुला खूपच कठोर असा शाप देणार आहे. राणीचा हे बोलणं ऐकून गोभिल म्हणाला, हे पतिव्रता स्त्री, भगवान श्री हरिविष्णू आणि उत्तम ब्राह्मणाच्या भीतीपोटी राक्षस सुद्धा दूरवर पळत असतात. मी दानव धर्मानुसारच या पृथ्वीवर विचरण करत आहे. प्रथम तुम्ही माझ्या दोषाचा विचार करा. कोणत्या अपराधावर तुम्ही मला क्षमा देऊ इच्छित आहे? तेव्हा राणी पद्मावती म्हणाली, हे पापी, मी एक साध्वी आणि पतिव्रता स्त्री आहे. माझ्या मनामध्ये पतीशिवाय दुसरा कोणाचाही विचार नसतो. मी सदैव माझ्या पतीसाठी तपश्चर्या करत असते. मी माझ्या धर्माच्या मार्गावर होते. परंतु तू तुझ्या मायावती मायावीपणामुळे माझ्यासोबत कपट रचून माझ्या धर्मासोबतच माझा सुद्धा नाश केला आहेस आणि म्हणूनच हे दुष्टनीच दानवा, तुला मी भस्म करणार आहे. तेव्हा गोभिल म्हणाला, हे राजकुमारी, जर तुला योग्य वाटत असेल तर माझे म्हणणं लक्षपूर्वक ऐक. मी धर्माबद्दलच बोलत आहे. जी स्त्री प्रतिदिवस मन, वाणी आणि कामाने तिच्या नवऱ्याची सेवा करत असते, जेव्हा नवरा संतुष्ट असतो तेव्हा स्वतः सुद्धा संतुष्टीचा अनुभव घेत असते. जेव्हा नवरा क्रोधित असतो तेव्हा सुद्धा त्याला ती कधीच सोडत नाही. नवऱ्याच्या दोषांकडे, गुन्ह्याकडे कधीच जी स्त्री लक्ष देत नाही आणि नवऱ्याच्या सर्व कामामध्ये ती नेहमी पुढे असते, अशी स्त्री नेहमी पतिव्रता समजली गेली आहे. जर स्त्री या पृथ्वी लोकावर तिच्या कल्याण करू इच्छित असेल तर ती पतित, रोगी, अंगहीन, कोडी, त्याचबरोबर पापी नवऱ्याचा सुद्धा तिने त्याग करू नये. जी स्त्री नवऱ्याला सोडून जाते आणि दुसऱ्या कामामध्ये तिचा मन लावत असते ती या संसारामध्ये सर्व धर्माने बहिष्कृत आणि व्याभिचारी समजली जाते. जी पतीच्या अनुपरि अनुपस्थितीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्यंजनाचा आस्वाद घेत असते, त्याचबरोबर शृंगार करत असते, त्या स्त्रीला कुलटा स्त्री म्हटले जाते.
मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, गोभिल पुढे म्हणतो, मला वेदाद्वारे, शास्त्राद्वारे आणि गुरुद्वारे धर्माचे ज्ञान प्राप्त आहे. गृहस्थ धर्माचा परित्याग करून पतीची सेवा करणे सोडून तू इथे कशासाठी आली आहेस? इतकं होऊन सुद्धा तू स्वतःच्या तोंडाने म्हणत आहेस मी पतिव्रता आहे. तुझे कर्म पाहून तर तुझ्यामध्ये पतिव्रतेचा थोडा सुद्धा अंश दिसत नाही. तू सर्व लाज लज्जा सोडून पर्वत आणि शिखरावर मनसोक्त फिरण्याचा आनंद घेत आहेस आणि म्हणूनच तू एक पापिनी आहेस. मी तुला हा महान दंड देऊन तुला योग्य मार्गावर लावले आहे. आता यापुढे कधीही तू अशा प्रकारचा पाप करणार नाहीस. मला सांग, नवऱ्याला सोडून तू इकडे कशासाठी आली आहेस? हा शृंगार, हे आभूषण, सुंदर वेशभूषा धारण करून तू इकडे कशासाठी आली आहेस? हे पापिणी, मला सांग, कशासाठी तू हे सर्व केलं आहेस? कुठे आहे तुझा पतिव्रता धर्म? तुला पाहून तर तू एक व्याभिचारी स्त्री आहेस हेच मला दिसत आहे. तू आता तुझ्या नवऱ्यापासून मैलो दूर आहेस.
कुठे आहे तुझ्यामध्ये पतीला देवता मानण्याचा भाव? दुष्ट, तुला लाज वाटत नाही का? मला माझ्या वागण्यावर घृणा वाटत आहे. तू माझ्यासमोर बोलण्याची हिंमतच कशी केलीस? कुठे आहे तुझ्या तपस्येचा प्रभाव? कुठे आहे तुझा तेज आणि बळ? आज तू मला तुझा बळ आणि पराक्रम दाखव. तेव्हा पद्मावती म्हणाली, हे नीच असुर, एक माझ्या वडिलांनी प्रेमाने मला माहेरी बोलावले आहे, मग यामध्ये पाप कोणते आहे? मी काम, लोभ तथा भीतीपोटी नवऱ्याला सोडून आले नाही. मी इथे सुद्धा सतत माझ्या नवऱ्याचं जप करत असते. तू तुझ्या मायेने माझ्या नवऱ्याचं रूप धारण करून मला फसवले आहेस. तेव्हा गोबिल म्हणाला, पद्मावती, माझं म्हणणं एक, आंधळ्या मनुष्यांना काहीच दिसत नाही. तू धर्मरूपी नेत्राने आंधळी आहेस, मग तू मला कसं ओळखू शकतेस? तुला हे समजायला हवं होतं की तुझा नवरा इतक्या लांब कधीच येऊ शकत नाही आणि इतकं असून सुद्धा तू माझ्यासोबत आलीस. ज्या वेळेला तुझ्या मनामध्ये वडिलांच्या घरी येण्याचा विचार आला त्याच वेळेला तू पतीची भावना सोडून त्याच्या ध्यानापासून मुक्त झाली होतीस. पतीच्या निरंतर चिंतन करणे हाच नारीचा धर्म आहे. जर तोच नष्ट झाला असेल मग तू स्वतःला पतिव्रता का म्हणतेस? मित्रांनो, भगवान शिव पुढे म्हणतात, हे देवी पार्वती, गोभिलचं बोलणं ऐकून राजकुमारी पद्मावती जमिनीवर बसली. तिला आता खूप दुःख होत होतं. गोभिल पुन्हा म्हणाला, हे स्त्री, मी तुझ्या उदरामध्ये माझा अंश दिला आहे. त्यापासून तिन्ही लोकांना त्रास देणाऱ्या पुत्राची प्राप्ती होणार आहे. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, त्यानंतर तो दानव तिथून निघून गेला. गोभिल एक ज्ञानी दानव होता, परंतु तो एक खूपच दुराचारी आणि पापी होता.
गोबिल गेल्यानंतर पद्मावती अत्यंत दुःखी झाली व ती रडू लागली. रडण्याचा आवाज ऐकून मैत्रिणी तिच्याजवळ आल्या आणि विचारू लागल्या, राजकुमारी, तुम्ही रडत का आहात? मथुरेचे राजा उग्रसेन कुठे गेले? राणी पद्मावतीने अत्यंत दुःखी भावनेने तिच्या कशा प्रकारे छळ झाला, कशी फसवणूक झाली हा सर्व प्रकार तिच्या मैत्रिणींना सांगितला. त्यानंतर सर्व मैत्रिणी राणी पद्मावतीला तिच्या वडिलांच्या घरी घेऊन गेल्या. तेव्हा राणी पद्मावती भीतीने थरथरत होती. मैत्रिणींनी पद्मावतीच्या आईला सर्व घटना सांगितली. घटना ऐकल्यानंतर महाराणी पतीच्या महालामध्ये गेली व नवऱ्याला सर्व काही सांगितलं. ही सर्व घटना ऐकल्यानंतर महाराज सत्यकेतू यांना सुद्धा खूप जास्त दुःख झालं. राजा सत्यकेतूने ताबडतोब व्यवस्था करून राणी पद्मावतीले मथुरेचे राजा उग्रसेन यांच्याकडे पाठवून दिले. राणी पद्मावतीला आलेलं पाहून राजा उग्रसेन खूप जास्त आनंदित झाला. तो राणीला सारखं म्हणू लागला, हे प्रिय, मी तुझ्या विना जिवंत व्यतीत करू शकलो नसतो. तू हे खूप चांगलं केलंस जे लवकर परत आलीस. हे राणी, तू तुझ्या गुणामुळे प पतिव्रता धर्मामुळे मला खूप जास्त आवडतेस. पद्मावती सोबत असं बोलल्यानंतर राजा पुन्हा तिच्यासोबत सुख भोगू लागला. काही दिवसानंतर राणी पद्मावतीचा गर्भ वाढू लागला, परंतु त्या गर्भाचं कारण फक्त पद्मावतीलाच माहीत होतं. तिच्या गर्भामुळे राणी पद्मावतीला दिवस रात्र चिंता सतावत असायची. दहा वर्ष तो गर्भ वाढतच गेला. त्यानंतर त्या गर्भातून बाळ जन्माला आला. त्या गर्भातून अति तेजस्वी महाबळी दुराचारी प्रजेला कष्ट देणारा कंसाचा जन्म झाला होता. त्याच्या भीतीने तिन्ही लोकांचे निवासी थरथर कापायचे. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाच्या हाताने मारले गेल्यानंतर त्याला मोक्षाची प्राप्त झाली. तेव्हा देवी पार्वती म्हणते, स्वामी, अशा घटना भविष्यामध्ये घडणार आहेत हे मी सुद्धा ऐकलं आहे. हे देवी, मी तुम्हाला जे काही सांगितलं आहे ते समस्त पुराणामधील मत आहे. अशा प्रकारे वडिलांच्या घरात राहणारी कन्या ही बिघडत असते. त्यामुळेच वडिलांनी कधीही मुलीला घरात ठेवण्याचा मोह करू नये. भगवान शिव म्हणतात, हे देवी, आता मी तुम्हाला एक कुमारिका कन्येच्या बाबतीत काही महत्त्वपूर्ण गोष्टी सांगत आहे. तुम्ही या गोष्टी सुद्धा लक्षपूर्वक ऐका. जेव्हा कोणतीही कन्या शहाणी होते तेव्हा ती विवाहबाह्य बनते. तेव्हा आई वडिलांचे हे कर्तव्य आहे की त्यांनी योग्य वराची निवड करून कन्येचा विवाह करावा. तिला कधीच जास्त काळापर्यंत घरामध्ये ठेवू नये. नवऱ्याच्या घरामध्ये तिचं पालन पोषण होणं उचित आहे. तिकडे राहून ती भक्तिपूर्वक जे उत्तम गुण शिकत असते आणि नवऱ्याची सेवा करत असते, त्यामुळेच कुळाची कीर्ती वाढत असते आणि वडील सुद्धा सुखपूर्वक जीवन व्यतीत करत असतात. सासरी राहून जर ती पाप करत असेल तर त्याचे फळ नवऱ्याला भोगावे लागतात. जर ती सासरी पुण्यकर्म करत असेल तर त्याचं फळ सुद्धा नवऱ्याला मिळत असतात व नवऱ्याची दिवसागणित प्रगती होत असते. कन्येच्या उत्तम गुणामुळे वडिलांची कीर्ती वाढत असते आणि दोन्ही कुळांचे पितृगण संतुष्ट होऊन शुभ आशीर्वाद देतात.
त्याचबरोबर कधीही वडिलांनी कन्येला जावयासोबत घरी ठेवू नये. असं केल्यामुळे जावयाच्या मानसन्मानामध्ये काही दिवसानंतर कमतरता होऊ लागते आणि या गोष्टीचा जावयाला सुद्धा पाप लागतो. जेव्हा मुलगी विवाहयोग्य बनते तेव्हा परलोक तिच्यावर वाईट नजर टाकू लागतात. अशामध्ये जर तिने परपुरुषासोबत प्रेम संबंध बनवला तर हा खूप मोठा पाप असतो. एक तरुण मुलगी वडिलांच्या घरी राहणे म्हणजे खजिन्याने भरलेली पेटी चोरांच्या मध्ये ठेवणे हेच आहे. स्त्रीचा खरा दागिना आणि वडिलांचा सन्मान हे त्या मुलीची इज्जत हेच असते, जी नेहमी तिने सांभाळून ठेवायला हवी. कुठल्याही स्त्रीने तिच्या नवऱ्यापासून कधीच दूर राहू नये. जास्त काळापर्यंत माहेरी राहणं सुद्धा पापच आहे. एका पतिव्रता स्त्रीचं खरं स्थान तिच्या नवऱ्याच्या चरणामध्ये आहे. त्याचबरोबर पतीसाठी त्यांच्या पतीचे स्थान हे नेहमी हृदयामध्ये असतं. तर मित्रमैत्रिणींनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, आता मी तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर दिली आहेत. तेव्हा पार्वती माता म्हणते, हे प्रभू, आज मी धन्य झाले आहे. तुम्ही दिलेल्या उत्तरामुळे माझ्या मनाची पूर्णपणे संतुष्टी झाली आहे आणि मला आशा आहे ही कथा या पृथ्वी लोकावर जो कोणी मनुष्य ऐकत असेल त्याचे सुद्धा जीवन आनंदाने भरून जाईल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.